हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि मी ह्याचा व्हिडिओ शूट केला, कुठला, मनूच्या ड्रेसेसचा जो हॉलचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला आहे तर तो शूट केला होता आणि त्यानंतर ना हा व्हिडिओ स्टार्ट केलेला. पण असं झालं की तो व्हिडिओ मोबाईलमधून डिलीट करताना माझा हा पण इंट्रो डिलीट झाला आणि त्याच्यामुळे मी परत सेम ड्रेस घालून ना तुमच्यासमोर आली आणि म्हटलं चला हा इंट्रो शूट करते, कारण मग असं होतं ना मागे पुढे मागे पुढे असं गोष्टी झाल्या असं तुम्हाला कळलं नसतं त्याच्यामुळे. सो तो जो ड्रेसेसचा हॉल मी शेअर केला त्याच्यामध्ये काही कमेंट्स अशा होत्या की हे फर्स्ट क्रायवरचे प्रोडक्ट्स महाग असतात. तर मला सुरुवातीला तसं वाटायचं, पण जेव्हा तुम्ही कुपन कोड यूज करता ना तर तेव्हा तसं होत नाही. कुपन कोडमध्ये बऱ्यापैकी डिस्काउंट आपल्याला मिळून जातो, म्हणजे 50 ते 60% डिस्काउंटवाले पण काही प्रोडक्ट्स असतात जे छोटे असतात. आता सॉक्स वगैरे झालं तर मग त्याच्यावरती काही कुपन कोड नसतो आणि जे थोडेसे अजून कमी रेंजमधले असतील तर काहीवरती 30% 40% असा डिस्काउंट असतो. सो बरेचसे प्रोडक्ट्स आपल्याला कमी किमतीतसुद्धा मिळतात. थोडंसं शोधून शोधून घ्यायचं आणि ब्रँड्सनुसार बघायचं की कुठला ब्रँड कसा आहे ते आणि क्वालिटी कशी ह्यानुसार. तर खूप पण महाग नसतात, ॲव्हरेज प्राईजमध्ये असतात आणि चांगले असतात असं मला वाटतं. त्याच्यामुळे मग मनूचा जन्म झाला तेव्हापासूनच मी फर्स्ट क्रायवरूनच घेते. मनू झोपली आहे, सगळा पसारा मला आवरायचा होता, जसं मागे मी <laughs> तुम्हाला सांगितलं की मी परत एकदा बनवते इंट्रो, त्याच्यामुळे ऑलरेडी मी आवरून ठेवला आहे. पण तरीसुद्धा चला आज दिवसभरात काय काय होते, कारण आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण आमच्या घरी कोणतरी येणार आहे, शिवाय मी सुद्धा कुठेतरी जाणार आहे. सो नक्की व्हिडिओ बघत राहा. किती दिवसापासून सगळे म्हणत होते हा ज्ञानूसोबत एक व्लॉग बनव. हां, इकडे काकू पण आले आणि इकडे आमची परी आली आहे. हा आहा, कशी हसते, कशी हसते?
पी देते.
पी मला कशी पी बरं दे, पी दे माऊला, पी दे. ए ढमू, ए धमू, कसली गोड हसते.
दे ना माऊला, पी दे ना.
आणि मनू बेबी कशी हसते का? <laughs> अरे तशी हसते का? बर हा दे, पी दे ना माऊला. हा दे, माऊ देऊ का तुला?
चल.
हा देऊ.
विठ्ठल विठ्ठल करा दोघी पण. विठ्ठल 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 विठ्ठल
मनू तू कर ना बेटा विठ्ठल विठ्ठल. तू कशी करते विठ्ठल विठ्ठल? बघ धमू बघ कशी करते,
विठ्ठल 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 विठ्ठल.
लाज वाटेल. हा करा विठ्ठल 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 विठ्ठल. आई ग माझी गोड बच्चा. हा खरंच कमाल आहे बाबा. बघ दीदी, दीदी बघ दीदी काय करते. हा
त्यांची असं कळमचे.
हा, कळमशेत मध्ये ओळख निघेल म्हणून म्हणलं आपलं बसलं असतं आलं असतं.
राव चल.
बाय बाय कर आईला, आईला बाय बाय कर आता.
हे उठ म्हणे, चल उठ.
तुला येतं ना bye bye करता?
Bye bye Dhamu, bye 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 bye.
म्हणू हेमे कुठं चालली तू?
ती आल्याला इतकी हसत होती तिला असं असं केलं.
आणि मॅचिंग मॅचिंग दोघी.
बाय बाय बाय.
मग बाय कर ना आईला. मूड नाही तुझा?
माझा फोन कुठे आहे?
तू बाय कशी करते, प कशी देते?
बदल कुठे?
हा
फोन तुझा फोन.
सगळीकडे बघती बघती सगळीकडे.
तिकडं. हा, Tata tata tata, bye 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 bye. तर आत्ता ना मी, ज्ञानू आणि बाकी सगळे मिळून चाललो होतो अमृताच्या बेबीज बघण्यासाठी. जसं मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तिला ट्विन्स बेबी झालेले आहेत आणि तेच बघण्यासाठी आम्ही आज चाललेलो. मना बाय बाय बाय. तू माऊसोबत जाते? बघा पोरगी. अय
विसरली.
<laughs>
हा म्हणू. अगं किती गोड ग. अगं राजेश्वरी वाट बघून बघून खाली गेली. ही कोण आहे, ही कोण आहे?
या
कोण आहे?
वाव, ये
<laughs>
ये, तुला पण
या या.
दोघी दोघी
पेपर काढ, फाईल काढ.
कशा आहे?
मस्त. तुम्ही कसे?
<laughs> आम्ही पण मस्त.
आम्ही किती वेळची वाट बघतोय.
हो का? <laughs>
बसा.
चला आपण मी घेतलं ना तुला.
सगळ्यांनी हाय करा. हो बरी आहे मामी, तुम्ही पण.
त्यांचं काम चालू, दोन्ही चालू असतं त्यांचं.
हा, दोन्ही चालू असते आमचं. मी म्हणलं होतं तिला एवढं स्वयंपाकाचं काय हे म्हणजे काहीच नको बाकी करू. हा, बाळाकडे जाऊन येत होतो आम्ही.
पाय झाली.
काय म्हणताय? आ
मस्त, आम्ही मजा करतोय.
कशात
मस्त.
कसं चाललंय मदरहुड?
आता तर जस्ट स्टार्टिंग आहे. खूप दिवसाची वाट बघितली तर सगळं फुल एकदम दोन दोन ना, त्यामुळे जास्त आहे.
हो ना.
कोण आहे, कोण आहे, कोण आहे बेटा,
ज्ञानू तिला काकूंकडे देते, मला बघ देते.
कोण आहे बेटा, कोण आहे? बस, कोण आहे?
गुड्डी कमाल आहे पण हा, आता एक असल्यावर आम्ही एवढं परेशान होतो.
मजा आहे आता, मजा.
म्हणजे एवढ्या कडेला का ग? ते आता हलत तर नाही म्हणा, पण तरी पण भीती वाटते जरा.
झोपत सोबत झोपतात उठतात का वेगवेगळे?
एक जण एक दिवशी त्रास देते, एक दिवशी एक जण त्रास देते.
वेगवेगळं असते. अग्नी सोबत नाही. हो हो, तुला हे बघायचं का?
ही मोठी आहे, ही छोटी आहे.
हा, ते
हा, बाय. बसा ना.
नाव कसं वाटलं सुचवलेलं मला, ते आवडलं नाही?
ते वृंदा छान वाटते ग.
पण जरा अवघड वाटेल लक्ष ठेवायला.
हो का?
त्यांनी सोपी सोपी नाव शोधली.
वृंदा ते
मनू बेबी बघ ना.
बघा किती छान बेबी आहे.
तुला कसं वाटतं? हा, ही मोठी आहे ना अलीकडची.
काय सांगत तुला?
एक 3 किलो 100 ग्रॅम आणि एक 2.5 किलो 100 ग्रॅम.
हा.
5 दिवसाच्या गोळ्या. काय जर आता कमी झालं नाही तर डेंजर त्रास होतो.
नाही नाही, ते बांधून ठेवलं ना मग थोडस बॅलन्स.
त्याला घेता येईल कसं म्हणू आपल्याला? नाही घेता येत आपल्याला, आपण नाही काहीच करू शकत त्याला.
थोडं बी रडलं ना असं लाल होतात एकदम.
कलर सेम आहेत दोघींचे.
लय गोरे होती त्या. ही कशी दिसत होती?
ही लय काळी दिसते.
लय काळी दिसायची मी ना चिकली लय पातळी ना.
अरे
अरे बाई, आपल्या घरात मुलगी तर लय काळी आहे.
बघ ढामे तुला काय म्हणते.
पण काय मेहराची बाई आधी लय लय विचित्र दिसायची, अशी जबान लय
हा
लय कलर बदलला हिचा.
हळूहळू बदलतात.
छोटी सारखं हिचं म्हणून एवढं वजन आहे आणि हिचं
काय झालं, काय झालं?
मी तर एवढी कमाल करते की तू एवढं म्हणजे म्हणजे हेल्दी झालं ना त्या छान.
अगं ऑपरेशन थिएटर मध्ये सगळेजण शॉक मध्ये होते, एवढे हेल्दी ट्विन्स आम्ही फर्स्ट टाइम बघतोय.
हा,
पाणी आणते बॉटल.
संध्याकाळी तेच चालू आहे. दिवसभर शांत आहेत, संध्याकाळी.
संध्याकाळी झोपतात.
किती पण हलवलं तरी उठत नाही. हा, संध्याकाळी थोडा वेळ जागा होतात.
ही बघा ना, पिल्लीसारखी दिसली, अशीच बारीक होती ना.
ही म्हणून सारखी होती सेम वजन तेवढं.
थोडंसं वेगवेगळं आहे तिचं.
हा, वेगळं दिसतं, आयडेंटिकल नाही आहे.
सेम सेम नाही आहेत.
नाही तर काही एकदम सेम सारखेच असतात.
हां.
ही मोठी वाटते चांगली, ती बारीक वाटते.
बेबी बेबी
हिचं होतं 3 किलो हा, 3.1 kg.
एक गुड्डी सारखी दिसती ना, एक थोडी वेगळी वाटते.
काय काय
हा.
आता काय एक 5-6 महिन्यामध्ये सेम दिसायला लागले आता.
खायचं तुला?
हा,
काय खायचं? बस.
आता जरा छोटी मोठी वाटते.
हम्म.
काय खायचं तुला?
म्हणून मी घालू का? नंतर मी देते.
थांब मी देते.
बाकी सगळे टेस्ट ओके ना?
हा, बाकी सगळ्यांना नॉर्मल आहे. वजनच त्यांचे होते तर ह्यांना जास्त आधी बाहेर काढले, मला काढायच्या आधी ऑपरेशन थिएटर मध्ये एवढं नॉर्मल होतं.
म्हणा म्हणा, मी खाऊ घालते तिला, बिस्किट खायचे.
तर ह्यांच्यामुळेच आपण मणिपाल वगैरे पण आम्ही तेच अंकुराला पण आम्ही बघितलं, पण तेच करायचं.
हां.
काय
ते बंद कर.
घेऊन येऊ का?
हे काय चाललंय इकडे? कोण आहे बेटा ते? हा
ती म्हण ना तुला बाबू काय म्हणते?
कटकट बेबी.
काय बाय.
नेत्रा, ते लक्षात.
नित्यश्री.
नित्यश्री, ओके नित्यश्री, तुझं नाव पण.
फायनल झाले का पण ज्ञानू?
आता आता आम्ही तेच लक्षात ठेवणार बघ. एक तर काय तू टोपण नाव पण काय असं ठेवलेलं नाही ते की.
ही नाव करी ना मग ते न वरून दुसरं नावच नाही ना ठेवायला.
किती पण आहेत.
मग सांग की किती पण आहे म्हणून तर म्हणते
ज्ञानेश्वर.
हा, तुम्हाला आवडत नाहीत किती पण <laughs> सांगितलं
किती दिवसाचे मग सांग ना लिस्ट, मग आम्ही सिलेक्ट करू त्याच्यातून.
बरं का. उद्या लिस्ट देतो तुला, थांब. उद्या नाही, परवा दिवशी देते.
हो ना.
अगं पप्पाला तू सांगितलं तर 100-150 नावं देतील.
आम्ही दुसरं काही बघितलंच नाही काय?
नाही, पप्पाला पण म्हणून
न पासून सगळ्यांनी न पासून नावं कमेंट करा.
काय ऑलरेडी आम्ही ठेवलेले होते ना.
तिची होती ना.
सगळ्यांनी, सगळ्यांना सांग, रिक्वेस्ट कर सगळ्यांना.
तिच्याच मम्मीनी माझ्या मुलाच्या नावाने अंगार लावला, मग प्यायला लागली ना.
सगळ्यांनी न पासून नाव सुचवा मला काय ठेवायचंय ते.
तसं बामणाकडे बघितलं ना, दोन तीन बामणाकडे बघितलं, एकाच नाही नाव असं.
हा चला, हा चला,
बाय.
Bye bye.
तिथे मग साडीची पण पिशवी घेतली ती.
मगाशी येताना झालं असं की माझी पर्स विसरली, तिने पर्स घेऊन आली.
कळालं. कोणी पाहिली का?
बेटा
आता ते तिची पर्स आहे.
तुझ्या वजन
कशाला काय
हे बरोबर नाहीये.
गप ना गप ना.
हा, तिची तिचीच पर्स होती.
राहू द्या, राहू द्या, काय नाही.
काळजी घ्या बाळाची, स्वतःची जास्त दगदग करू नका काय, नाहीतर माझ्यासारखं
अरे
कर. काय चाललंय, तोंडात नाही घालू ते.
लय चालणार आहे हा व्हिडिओ तुझा.
छी छी. हा हा का ज्ञानू दिसली म्हणून का? हा मग
सगळं नवीन आहे ना काहीतरी बघायला खूप दिवसानंतर.
अच्छा, बोर झाली तू माझे व्लॉग बघून.
बोर नाही झाले का, पण नवीन आहे ना खूप दिवसानंतर.
अच्छा वा, तुझ्या तोंडात घी शक्कर.
एक शेवभाजी करो, कोल्हापुरी घ्या, 6 बटर रोटी आणि 4 प्लेन सोबत जाऊ.
हे बघा आमचं नोटीस करते दाजी काय करतायत, ही काय करते. तुझा डोळा खूपच झाला ग.
कमी झालं आता त्याला.
काय केलं नाही झालं काय?
हे बघ ना, माझ्या लेकीने मारला फोन.
मोबाईल. हा, त्याच्यामुळे आईने जास्त मोबाईल बघायचा नाही.
खेळायला दिला होता ग हातात.
पाणी प्यायचं, पाणी प्यायचं.
स्टार्टर मध्ये हा डायरेक्ट जेवण.
स्टार्टर सांगितलं ना, पापड सांगितलं.
चला आता मनूची आणि पिलूची मस्ती तर चालूच राहणार आहे. आम्ही सगळे जेवण करतो मस्त असं, कारण भरपूर भूक पण लागली आहे. सो जेवण करते आणि त्याच्यानंतर मग घरी जाऊन तुमच्याशी बोलते. ते बघा,
चला बाय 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 कर माऊला. Bye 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 bye
ते Vitthal विठ्ठलच आहे, आल्यापासून विठ्ठल विठ्ठल चाललंय. आल्यापासून विठ्ठल विठ्ठल चाललंय. चला
पप्पाकडे जायचंय, पप्पाकडे जायचंय.
हा मनू दीदीला पाठवते मी.
जाऊ जाऊ.
म्हणून यायचं ना त्या गाडीत यायचं ना.
धर पाणी तुला, धर पाणी धर.
बोला येते तू? आई कुठे?
बाय बाय कर ना, आई कुठे?
आई
बाय बाय कर ना, बाय बाय.
कर म्हणल्यावर नाही करत आणि असं.
असं तिचं
हा आता विठ्ठल विठ्ठल किती चालू आहे.
मनाने, तिच्या मनावर, मनाने करते, मनावर.
हम्म हम्म.
चला घरी आलोत आणि पहिले तर मनूला झोपवलं. जेवण हे करून आलो होतो, त्याच्यामुळे मग बाकी काहीच नव्हतं. म्हटलं आता आराम करूया. त्या अगोदर सगळ्यांना भेटून खरं तर खूप छान वाटलं.
ज्ञानू भरपूर दिवसानंतर भेटली आणि तुम्ही सगळेजण म्हणत होत की ज्ञानूसोबत, ज्ञानूच्या मुलीसोबत एखादा व्हिडिओ होऊन जाऊ दे, तिला भेटायला जा. तिचंसुद्धा हेच होतं की दिदी पहिले मी यायचे तुझ्याकडे, आता मी येत नाही, तर आता तू पण माझ्याकडे येत नाही. आणि मनूच्या बर्थडेच्या वेळी ती आली होती. आता जाऊ जाऊ म्हणलं होतं, खरं तर आळंदीला पण जायचं होतं एका याच्यासाठी, मनूचे जावं टाकण्यासाठी, पण मग ते काही झालंच नाही. आणि म्हणलं आता होईल आपली भेट, तू येणारच आहेस इथे, तर मग आम्ही पण जायचं थोडंसं कॅन्सल केलं, असं होऊन गेलं. आणि पिल्लू ना आता भरपूर बदल झालाय म्हणजे तिच्यामध्ये. तिला आज बघितलं ना तर असं झालं होतं, इतकी स्माईल करत होती. व्हिडिओ कॉलमध्ये तर नेहमी होतंच आमचं, ती एकटक अशी माणसाकडे बघत असते आणि सगळ्याला स्कॅन करत असते. पण समोरासमोर ना तिच्यामध्ये आता भरपूर चेंजेस झालेत आणि तिला खूप गोष्टी कळायला लागल्यात. म्हणजे आता किती 3-4 महिने झाले आम्ही भेटून, आणि त्यामुळे मग आता तिला जसं एज वाढतं थोडं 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 तसं भरपूर गोष्टी कळतात, तर तसं झालंय आता तिचं. आणि त्याच्यामुळे तिचं आज सारखं विठ्ठल विठ्ठल आणि bye bye, Vitthal Vitthal bye bye आणि स्माईल करायची, प द्यायची, हेच चाललेलं. मनूचं आणि तिचं तर एकदम मस्त गट्टी जमली होती. आम्हाला असं झालं होतं की दोघी एकत्र येतील, ती काय खूप दंगा करतील की काय, मनू तिला काहीतरी त्रास देईल का काय, असं अजिबात नाही झालं. आणि गुड्डीकडे पण गेलो होतो, म्हणजे अमृताकडं. आता बरेच जण विचारतात ना, बरेच जणांचं असतं प्रत्येक नेहमी मी जेव्हा तिच्याकडे जाते तेव्हा की ती तुझी मामे बहीण आहे, तर मग ती मनूची मावशी लागेल, आणि मी तिला आत्या का म्हणते हे पण सांगते. तर ती माझ्या मामाची मुलगी आहे आणि आम्ही मामाच्या मुलीला मामे बहीण नाही म्हणत, असं वहिनी वहिनी टाईप बोलतो. वहिनी आत्याची मुलगी असेल, मामाची मुलगी असेल, त्यांना वहिनीच बोलतो, असं करतो. तर त्याच्यामुळे ना ती एक गोष्ट. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे माझं सरनेम म्हणजे माझ्या सासरचं सरनेम पण चेडेच आहे आणि तिचं पण सरनेम चेडेच आहे. त्यांची भावकी म्हटलं तरी पण चालेल, वेगवेगळ्या गावचे आहेत, पण सरनेम सेम असल्यामुळं मग मी असं धरते की ही अभिजीतची बहीण अमृता, त्याच्यामुळे मग मी तिला आत्या म्हणते. सो असं आहे. त्याच्यामुळे मग ते तुम्ही म्हणता ना की मावशी आत्या कसं काय म्हणते तू, तर ते अशा रिलेशननी मी तिला आत्या म्हणते. तिच्या पण दोघीही मुली एवढ्या गोड आहेत आणि सगळ्या जणी जमल्याच्या नंतर असं झालं होतं ना, म्हणजे मला तर लहानपणीचीच आठवण आली की आम्हीसुद्धा माझ्या मामाच्या मुली त्या 2-4 जणी, 4 जणी होत्या. त्याच्यानंतर मग माझ्या मावशीची मुलगी, कधी ज्ञानू, मी तर मामाकडेच होते, त्याच्यामुळे मग मी असं सगळ्यांचं मिळून आम्ही इतकी मस्ती करायचो, काही काही असं खेळायचो, हे छान. आणि अजून पण मला ह्या गोष्टीचं छान वाटते ना की जसं आमचं लहानपणीचं रिलेशन होतं ना, तसंच अमृताचं म्हणजे गुड्डीचं आणि माझं अजूनसुद्धा आहे. आम्ही बऱ्याचशा गोष्टी शेअर करतो फ्रॉम माझ्या प्रेग्नन्सी जर्नीपासून. सो तेव्हापासून एकमेकींना गोष्टी शेअर करणं म्हणा, किंवा मनू झाल्यानंतर येणं जाणं म्हणा, किंवा तिच्या प्रेग्नन्सीमध्ये येणं जाणं म्हणा, हे तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच आहे. मी कधी सांगितलं नव्हतं की ती प्रेग्नंट आहे असं, कारण ते मला कम्फर्टेबल नाही वाटलं, कारण ते तिलाच कम्फर्टेबल नव्हतं त्याच्यासाठी.
सो असं होतं आणि हे बघताना खरंच खूप छान वाटतं की जसं आपण लहानपणी होतो तसंच आपण सगळ्या गोष्टी शेअर करतो, एकमेकींना भेटतो आणि अजूनही आपलं नातं तसंच आहे हे असं बघताना. नाहीतर खूप कमी नाती असतात जी खूप वर्ष अशीच राहतात असं. सो छान वाटलं तिला पण भेटून. बाकी तिची ननंद वगैरे हे तर खूप छान आहेत. म्हणजे मी सेकंड टाईम भेटले त्यांना, पण खरंच त्या खूप असं प्रेमळ आणि हे आहेत. त्याच्यामुळे एकंदरीत आजचा दिवस छान गेला. सो चला, तुम्हाला पण I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल, तर थोडासा नवीन नवीन लोकांना भेटलात आणि आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि अशाच एका छानशा व्हिडिओसहित आपण पुन्हा भेटूयात. तोपर्यंत बाय, गुड.